नमस्कार, मी उमेश पाटील, dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजे. आणि भरपूर अशा सर्व गोष्टी आता मित्रांनो चालू आहेत. मला आज खूप इम्पॉर्टंट असं माहिती देणार आहे, जेणेकरून तुमच्या डोक्यात सगळ्या गोष्टी फिट होणार आहेत की आपल्याला नक्की शेड कसा पाहिजे, त्याची दिशा कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये भिंती किती असल्या पाहिजेत, काय कशा, एकदम टोटल अशा गोष्टी आपण आज तुम्हाला शिकवणार आहेत. ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, हा जो आपला आहे हा पूर्व आणि पश्चिम आहे आणि हा जो शेड आहे हा उत्तर आणि दक्षिण आहे. हा जो शेड आहे हा 15 बाय 40चा आहे, हा 40 बाय 18चा आहे. ठीक आहे. आता बरीच लोक कॉल करतात मला की नक्की शेड कसा करायला पाहिजे. मित्रांनो, हा जो शेड आहे हा उत्तर दक्षिण आहे आणि हा ह्यासाठी केला आहे की दोन्ही आपल्याला शेड दाखवता आले पाहिजे, म्हणजे पूर्ण प्रॅक्टिकल सांगाल तर पूर्व पश्चिम तर आहेच आपल्याकडे आणि उत्तर दक्षिणसुद्धा आहे. तर उत्तर दक्षिण असल्याचा काय काय नुकसान आहे तुम्हाला आज दाखवतो मी की नक्की करायला पाहिजे का. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही करू शकता, काय इश्यू नाही आहे, पण आता एक दाखवतो तुम्हाला. तर हा एक पोल झाला, ठीक आहे. त्यानंतर हा एक पोल आणि तो हा जुगाडू आहे, म्हणजे ते बघत असाल तर हा पूर्ण जुगाडू आहे, हा ट्रेनिंग सेंटर आहे आपला. इथे आपण मस्त मोकळ्या, आता इकडे तुम्हाला कोंबड्या फिरताना दिसत असतील आणि या कोंबड्यांच्या मध्ये आपण ट्रेनिंग इकडे घेत असतो. खूप अशी रिस्क आहे भविष्यामध्ये, पण ओके, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने काय की आता हा शेवटचा एक पोल, हा सेंटरचा पोल आणि तो शेवटचा तिकडचा एंट्रीचा पोल, हे तीन आहेत. दिसतंय तुम्हाला 1, 2 आणि 3. आता बघत असाल तर त्या पोलपासून ते ह्या पोलपर्यंत आणि इथपर्यंत म्हणजे जवळपास 3.5 फूटच्या आसपास इथपर्यंत ऊन आलंय, तिथून इथपर्यंत. आणि ह्याची सावली कुठपर्यंत गेली तर इथपर्यंत दिसते तुम्हाला. ह्याची बघा, ही सावली पूर्ण अशी मंडपची सावली पडली, म्हणजे मंडप तिकडे होता, म्हणजे आपला सांगाल तर आपला शेड तिकडे आहे आणि सावली या साईडला पडते. आता मला सांगा मित्रांनो की आता ठीक आहे की आता से 9:30 वाजलेत, सकाळचे 9:30 वाजलेत आणि सकाळचे 9:30 वाजता इकडे एवढं ऊन आहे. जर तुमचा शेड तुम्ही ह्या पद्धतीने जर तयार केला आणि फक्त तुमच्या कोंबड्यांना किती जागा भेटते, तर फक्त तुमची आता एक हा 18 फुटाचा आहे आणि जवळपास 9, 10, 11, 12, 12:30च्या आसपास तर ऊनच आलं आहे, म्हणजे एक 6, 6.5 फूट मला इकडे फक्त हा जो दिसतोय तुम्हाला या पोलापासून ते ह्या पोलापर्यंत. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुमच्या जर कोंबड्या अंड्यावरच्या असतील, त्या अंडी द्यायला बसत असतील, तर ज्या कोंबड्या 12-1 नंतर अंडी देतात आणि तुम्ही ह्या साईडला डबे ठेवले असतील तर त्या डब्यामध्ये कोंबड्या एवढ्या उन्हामध्ये बसतील का? दुसरी गोष्ट, तुम्ही जर कोंबड्या अंड्यावर बसवत असाल तर अंड्यावरच्या कोंबड्या ह्या एवढ्या उन्हामध्ये इकडे बसतील का? आता ठीक आहे, 9:30 वाजले पण काय प्रॉब्लेम नाही आहे, पण जेव्हा कडक ऊन होईल तेव्हाची गोष्ट सांगते. ठीक आहे, पिल्लांची ब्रूडिंग करत असाल तर कोवळं ऊन ठीक आहे, पण त्यानंतर ते पिल्लं सहन करू शकतील का? तर ह्या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला केला गेला पाहिजे. त्याचबरोबर जर ऊन इथपर्यंत येत आहे तर मग पाण्याची झोड इथपर्यंत येणार नाही का? तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला खूप अशा बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर यासाठी मित्रांनो आपल्याला पूर्व आणि पश्चिम केलं तर ही जी भिंत राहणार आहे, म्हणजे ही जी बाजू राहणार आहे पूर्वेची आणि पश्चिमेची, ही पूर्ण भिंतीने आपल्याला कव्हर करायची. तर या पद्धतीने आपल्याला मित्रांनो शेड हा उत्तर दक्षिण हा नसावा, म्हणजे बॅक्टेरिया किंवा मग बीट सुकणं ह्या सगळ्या गोष्टी असतील. समजा इकडे सावली असेल तर सावलीमध्ये पण थोड्या वेळानंतर लगेच बीट सुकून जाते. आता इथे बीटच नाही दिसत आहे मला. आता इथे बघा असाल तर ही बीट आहे, ही थोड्या वेळाने सुकणार आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे मित्रांनो. कधीही आपल्याला शेड हा पूर्व आणि पश्चिमच बांधायचा आहे. तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुमचा शेड पाहिजे. शेड तुमचा जमिनीपासून 1-1.5 फूट उंच पाहिजे, जेणेकरून पावसाचं पाणी आतमध्ये शिरणार नाही आहे ह्या हिशोबाने. तुमचा जो पाया आहे त्या पायापासून 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट, 2.5 फूट, 3 फुटापर्यंत तुम्हाला भिंत बांधली तर चालणार आहे, जेणेकरून काय की खालून येणारे घूस मुंगूस किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या कुठेतरी आपल्या इथे येणार नाहीत. आणि ह्यासाठी खूप महत्त्वाचा असा मुद्दा येतो. तर त्याच्यानंतर मग तुम्हाला 1 इंचाची जाळी लावायची आहे. त्याचबरोबर आपण इकडे काय केलं आहे की इकडे आता आपण जाळीच्या बरोबर मुरगा जाळीसुद्धा इकडे लावलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पक्कं असं काम करायचं आहे. आता खाली बघत असाल तर आपण स्क्वेअर बार टाकला आहे, जेणेकरून ही जाळी हलणार नाही आणि त्याच्यातून सुद्धा काही आपल्या इथे येणार नाही. ते ह्या पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोबा करायचा आहे. आता इथे बघत असाल तर हा कोबा आपण केलेला आहे. तर कोबा करण्याचा फायदा काय असतो मित्रांनो की याच्यातून घुस मुंगूस बिळवाळ उकरून आपल्या शेडमध्ये येत नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला सहज हा धुता येतो. म्हणजे तुम्ही 4 महिन्याने, 5 महिन्याने किंवा मग रेग्युलर जर धुवत असाल तर रेग्युलर तुम्ही ते धुवू शकता, जेणेकरून तुमच्या इथे बॅक्टेरियल लोड आहे तो कुठेतरी कमी होणार आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने आपल्याला सर्व नियोजन करायचं आहे. आता इकडे बघत असाल तर इकडे आपण भिंत टाकले, त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा पूर्व आणि पश्चिमेला भिंत टाकायची आणि उत्तर आणि दक्षिणेला तुम्हाला जाळी टाकायची, जेणेकरून हवेचं व्हेंटिलेशन प्रॉपर होईल आणि तुमचा जो काही अमोनिया गॅस किंवा मग कुठलाही जे गॅसेस तयार होत असतील याच्यामध्ये शेडमध्ये, ते तुमच्या कुठेतरी ते निघून जाणार आहेत आणि तुम्हाला त्रास खूप असा कमी होणार आहे. जर तुम्ही उत्तर दक्षिण जर हे केलं, म्हणजे अशी लांबी घेतली तर हवा पास व्हायला खूप असा वेळ लागणार आहे, म्हणजे एवढे हवेचं प्रेशर येणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला इथे बॅक्टेरिया लोड तुमच्या इथे वाढू शकतो आणि भविष्यामध्ये तुम्हाला भरपूर असे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेणं खूप असं गरजेचं आहे.